शेतकरी शेतात विविध पिकांची लागवड करताना पारंपरिक पद्धतीच्या पिकांचं उत्पादन घेत असतात. त्यामुळे एकतर खर्च जास्त होतो आणि त्या प्रमाणात उत्पन्न मिळत नाही. अशा स्थितीत काही जिद्दी शेतकरी नव्या वाटा चोखाळत नवनवे प्रयोग करताना दिसून येतात. तालुक्यातील गुमगाव येथील दिनेश नारायण लोखंडे या युवा शेतकऱ्याने नियोजन आणि परिश्रमातून अत्यंत अल्प खर्चात दोन एकर शेतामध्ये तुती आणि शेड उभारून लांडगाव शिवारामध्ये रेशीम शेती फुलवली आहे. यातून महिन्याकाठी शाश्वत उत्पन्नाचा स्रोत तयार झाला असून नोकरीची आस धरलेल्या तरुणांना दिनेश यांनी आपल्या कृतीतून एक चांगला संदेश दिलाय. हिंगणा तालुक्यातील गुमगाव येथील पस्तीस वर्षीय दिनेश नारायण लोखंडे यांनी खाजगी नोकरी सोडल्यानंतर गेल्या सहा वर्षांपासून वडिलोपार्जित शेतीकडे लक्ष देणं सुरू केलं. दुष्काळी परिस्थिती आणि पारंपरिक पिकांना योग्य बाजारभाव मिळत नसल्यानं दिनेश यांनी आपल्या दोन एकर शेतामध्ये तीन वर्षाआधी रेशीम शेती सुरू केली. जिल्हा रेशीम कार्यालय आणि बुट्टीपूर येथील निखाडे यांचे मार्गदर्शन उन्हाळ्याभर शेतात राबून सुरुवातीला अगदी पंधरा ते वीस हजार रुपये खर्चातून बांबूंच्या मदतीनं उभारलेले शेड आणि रॅक, सुदीप कांबळे यांनी तुतीचे दिलेले विनामूल्य कलम, तुतीच्या लागवडीनंतर केलेल्या नियोजनानंतर अवघ्या बाराशे रुपयाचे रेशीम कीटक खरेदी करून तीन वर्षाआधी दिनेश यांच्या पहिल्या प्रयोगाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये किलो बाजारभाव असलेल्या रेशीममधून दिनेश यांना सध्या वार्षिक सुमारे चार लाख निव्वळ नफा मिळत आहे. रेशीम शेती ही शाश्वत शेती आहे. या शेतीला औषध किंवा रासायनिक खताची आवश्यकता नाही, त्यामुळे पर्यावरणासह काही धोका नाही. कच्चा माल, तुती रेशीम किडे किंवा अंडे उपलब्ध होण्यास फारशी अडचण सुद्धा नाही. तुती झाडांची लागवड एकदा केल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष नवीन तुती झाडांची लागवड करण्याची आवश्यकता नाही. यातून कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळते. कमी खर्चात दर महिन्याला शाश्वत आणि जास्त उत्पन्न देणाऱ्या रेशीम शेतीसाठी शेतकऱ्यांनी पुढे यायला पाहिजे, असं आवाहन दिनेश यांनी केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता हिंगण्यावरून आमचे प्रतिनिधी रवींद्र कुंभारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.